बाळ आजारी आहे, बाळाला ताप आलाय, बाळाला सर्दी झाली, बाळाला कफ झालाय, खोकला थांबत नाहीये, जुलाब होत आहे, काय करावं कळत नाही. औषध पाजायचं फार त्रास देतात, औषध घेत नाही, हात पकडा, पाय पकडा, एक जणांनी तोंड पकडा, तोंडामध्ये औषध होता तरीही बाळ औषध पित नाही. तुमच्या बाबतीतही असंच होतं ना? नमस्कार, मी वेदश्री, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. माझ्या बाबतीत देखील असंच झालं. कधीतरी ताप आला, औषध डॉक्टरांकडे घेऊन गेली, खूप साऱ्या डॉक्टरांनी अँटीबायोटिक्स दिले, हे औषध ते औषध, हे सर्दीचं, हे खोकल्याचं, हे तापेचं, नाना प्रकारची ती औषधं. एक औषध पाजायला बाळाला मला पंधरा ते वीस मिनिटं लागत होती आणि घरामध्ये चार माणसं मला थांबवावीच लागत होती की जेणेकरून एक हात पकडेल, एक पाय पकडेल आणि वरतून मी बाळाच्या तोंडामध्ये औषध होते. काय करणार, शेवटी कंटाळा आला. आणि नंतर माझ्या आयुष्यात एक चमत्कार झाला. तो कसा, तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. लहान मुलं खूप लवकर आजारी पडतात, जसं की सर्दी होणं, खोकला येणं, ताप येणं, ही त्यांची अशी एक साधारण कॉमन आजार म्हटलं तरी चालतं की बऱ्याचशा मुलांना हीच म्हणजे ताप येतात, साधा प्रवास झाला, हवा लागली, वातावरणात बदल झाला, मुलं लगेच आजारी पडतात. तर आपण डॉक्टरकडे तर जातोच, पण तेच अलोपॅथिक डॉक्टरकडे न जाता आपण जर होमिओपॅथिक डॉक्टरकडे जर गेलो ना, तर बघा होमिओपॅथीचं कसं आहे, होमिओपॅथीचा जो इफेक्ट आहे तो खूप जास्त दिवसांसाठी राहतो. मी माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला मी आज सांगणार आहे. मला आठवतं माझी मुलगी सहा महिन्याची होती तेव्हा तिला ताप आला होता. रात्री अक्षरशः तिला एक साधारण एकशे एक तिला ताप होता. रात्रीतून आम्ही रात्रभर जागून तिचा ताप उतरवला. दुसऱ्या दिवशी मी डॉक्टरांकडे तिला घेऊन गेली. डॉक्टरांकडे घेऊन गेल्याच्यानंतर डॉक्टरांनी साधारण मला आठवतं चार ते पाच औषधांची यादी दिली आणि ते माझं बाळ एक औषध प्यायला सुद्धा नाही बोलत होतं. म्हणजे अक्षरशः रडा पडा, हातपाय पकडा, तोंड दाबा, नाक दाबा आणि ते औषध पाजा. आणि त्यामध्ये त्या बाळाचे हाल होतात ते वेगळे. आजारी पडल्यानंतर ते बाळ खाणं पिणं सोडून देतात ते वेगळं. जस्ट तिने वरचं सहा महिन्यानंतर वरचं खायला सुरुवात केली होती, पेज वगैरे, सेरेलॅक वगैरे ती खात होती. पण मग आजारी पडल्यानंतर मुलं लिटरली सगळं बंद करतात, फक्त फिडिंग करतात, फिडी फिडिंग ते करतात, आजारपणामध्ये करतात, पण वरचं अजिबात काहीच खात नाहीत. त्यानंतर मला असं झालं की हे डॉक्टरांकडे आपण जायचं, एवढी मोठी औषध द्यायची, खर्च तर आपला कुठेही होणार आहे. नंतर मग माझ्या एका मैत्रिणीने मला सांगितलं की तू होमिओपॅथी ट्रीटमेंट कर. आणि त्यावेळेस मला असं वाटलं की हा चला आपण हे प्रयत्न करायला पाहिजे, ट्राय करायला पाहिजे की मुलं आजारी नको पडायला. आणि होमिओपॅथीचं महत्व हे मला आधीपासून माहिती होतं, पण छोट्या बाळासाठी म्हणजे करू की नको करू मी थोडी कन्फ्युज होती. पण एक बोलतात ना, जोपर्यंत स्वतःला अनुभव येत नाही तोपर्यंत आपण दुसऱ्यांना सांगू शकत नाही. तर मी मला अनुभव आलाय तो मी आज तुमच्यासोबत सोबत शेअर करते.
आणि नंतर साधारण अकरा महिन्याची असेल, म्हणजे तिच्या बड्डेच्या काहीतरी पंधरा ते वीस दिवस आधी परत तिला ताप आला. पण यावेळेस मी तिला डायरेक्ट होमिओपॅथिक डॉक्टरकडे घेऊन गेली. एक थोडासा ताप यायला सुरुवात झाली होती, पण म्हटलं की नको रिस्क घ्यायला नको की परत ताप वाढली नको काय व्हायला. आणि मी नेहमी तसंच करते, नेहमी म्हणजे आतापर्यंत फक्त मला दोनदा दोनच वेळेस माझी मुलगी आजारी पडली. अकराव्या महिन्यामध्ये म्हणजे अकरा महिन्याची माझी मुलगी झाली होती तेव्हा ताप आला, तेव्हा मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेली. डॉक्टरांनी काही नाही, जस्ट फक्त विचारलं काय झालंय काय नाही. छोट्या मुलांना त्यांना तर सगळं माहिती असतं ऑब्व्हियसली, आपल्यापेक्षा जास्त नॉलेज त्यांना असतं. नंतर त्यांनी मला एक लिक्विड दिलं आणि त्या गोळ्या दिल्या. सकाळ दुपार संध्याकाळ सुरुवातीला पाच दिवस द्यायच्या होत्या. जे मेडिसिन त्यांनी मला दिलं होतं ते सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम दिवसांना फॉलो करायचं होतं. आणि पाच दिवसानंतर ते संपेपर्यंत, औषध संपेपर्यंत सकाळ आणि संध्याकाळ हे दोन टाइम द्यायचं होतं. ते मी पूर्ण केलं. आणि अकरा महिन्यानंतर मला असं कधी वाटलं नाही किंवा कधी असं जाणवलं नाही की तिला सर्दी झाली आहे, तिला खोकला आलाय किंवा तिला ताप आलाय, अजिबात नाही. तिने एका वर्षाची झाल्यानंतर बऱ्यापैकी हा खूप फिरली, प्रत्येक गावाला गेली आणि आता तर ती माझ्या आईकडे असते, बाहेर माझ्यापासून दूर राहते. तर माझे आई वडील तिला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन फिरतात, गावाला जाते, इकडे जा तिकडे जा, खूप प्रवास होतो तिचा, खूप ठिकाणचं पाणी देखील चेंज होतं, वातावरण चेंज होतं, पण तरीही माझं बाळ आजारी पडत नाही. आत्ता अकरा महिन्याची झाल्यानंतर तेव्हापासून तर आत्ता साधारण दोन वर्ष पूर्ण झाली होती. जस्ट फक्त तिला थोडासा एक नाक व्हायला सुरुवात झाली होती, सर्दी पण नव्हती, पण अचानकच तिच्या नाकातनं पाणी गळायला लागलं आणि थोडीशी पुरळ आल्यासारखं जाणवलं तिच्या चेहऱ्यावर, या साईडला पुरळ आल्यासारखं जाणवलं. परत मी सेम त्याच डॉक्टरांकडे गेली कंप्लीट एका वर्षानंतर, म्हणजे मला तिची फाईल देखील सांभाळायचं काम पडलं नाही. बघा तुम्ही, एका वर्षानंतर मी डॉक्टरांकडे गेली. त्या एका वर्षामध्ये अकरा महिन्याची असताना मी जो डोस दिला होता त्याचा इफेक्ट बघा पूर्ण वर्षभर राहिला. आणि नंतर जेव्हा ती दोन वर्षाची झाली त्यानंतर परत मी डॉक्टरांकडे गेली, तेव्हा त्यांनी सेम पाच दिवसाचा डोस सकाळ दुपार संध्याकाळ आणि औषध संपेपर्यंत सकाळ संध्याकाळ. आणि छोटी मुलं ते जे मेडिसिन आहे, पाणी तर युजली पितात, पाण्यामध्ये त्यांना लपून आपल्या ते वीस ड्रॉप टाकायचे असतात आणि पाणी प्यायला द्यायचं, ते आरामशीर पितात. आणि त्या ज्या साबुदाण्यासारख्या ज्या होमिओपॅथिकच्या ज्या गोळ्या आहेत ना, त्या इतक्या आवडीने खातात, लिटरली आवडीने खातात. म्हणजे माझ्या मुलीला जर आता मी आताही त्या गोळ्या दिल्या ना तर ती एक ती पूर्ण बॉटल एका दिवसामध्ये संपेल, इतक्या आवडीने खातात, कारण की त्या गोड असतात. तर होमिओपॅथीचा हा इफेक्ट आहे. तुम्ही कितीही अलोपॅथी करा, काही करा, तुमच्या बाळांना तो फरक पडणार नाही आणि सतत सतत ते आजारी पडणार आणि त्यांच्या बॉडीमध्ये ते ड्रग्सचं बोलतात ना, एक ड्रग्ज दिले जातात. काय असतं ॲलोपॅथीमध्ये? ड्रग्स असतात वेगवेगळ्या प्रकारचे. ते मला स्वतःला मी आजारी पडली तर मी ना कधी अँटीबायोटिक्स घेते, ना कधी पेन किलर घेते, ना काय घेते. सरळ घरगुती उपाय, नाहीतर दुखणं अंगावर काढणे. डोकं दुखतं, एक वेळेसचा चहा नाही पिला डोकं दुखतं, ठीक आहे, it's okay. पण सतत सतत बाळांना औषधं देणं हे खूप चुकीचं आहे. कारण आजकाल कसं आहे, आजकालची जी जनरेशन आहे किंवा आजकालची जी पिढी आहे, या पिढीला ना ना योग्य खायला भेटतंय, ना प्यायला भेटतंय, ना न्यूट्रिशन व्यवस्थित भेटतंय. आजकालची फळं देखील मार्केटमध्ये व्यवस्थित नाहीयेत, फूड व्यवस्थित नाहीये, मुलांना फास्ट फूड खाण्याची सवय लवकर लागते, त्यानंतर दूधही व्यवस्थित भेटत नाहीये. पूर्वीचा काळ खूप वेगळा होता आणि आत्ताचा खूप वेगळा आहे. तर मुलांना आपल्याला हेल्दी कसं ठेवता येईल हे आपल्याला बघायचं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही तुमचं बाळ जर आजारी पडलं असेल किंवा काय काही असेल, फक्त आजारीच नाही, इव्हन स्किनचा प्रॉब्लेम असो, तुमचं बाळ सतत म्हणजे आळस देत असेल, लाळ गाळत असेल किंवा चिडचिड करत असेल, होमिओपॅथीमध्ये प्रत्येक गोष्टीवर उपचार आहे, प्रत्येक गोष्टीवर मेडिसिन आहे आणि त्याचा इफेक्ट हा खूप दिवसांसाठी असतो. शिवाय होमिओपॅथीचे काहीही साईड इफेक्ट नाहीयेत, काहीही साईड इफेक्ट नाहीयेत. तुमचा स्किनचा आजार असो किंवा कसं सांगता येईल आता, सर्दी खोकला, छोट्या मुलांमध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी, जसं की छोटा म्हणजे मी अक्षरशः मागे केस ऐकली, सात वर्षाच्या मुलाच्या किडनीमध्ये किडनी स्टोन निघाला. आता हे वय आहे का की किडनी स्टोन होण्याचं? जे की लहान असताना आठवत होतं, हा बाबा पन्नाशी मध्ये किंवा साठ सत्तर म्हणजे आजी आजोबा काका वगैरे त्यांना किडनी स्टोन झाला, पण आता कोणालाही काहीही होतंय. सो त्याप्रमाणे आपल्याला आपल्या मुलांची काळजी घेणं गरजेचं आहे. तर मी तुम्हाला सांगेल की होमिओपॅथी बेस्ट आहे आणि मुलांसाठी तर बेस्ट. होमिओपॅथी ही सगळ्यांसाठी आहे, लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत, आणि प्रत्येक आजारावर होमिओपॅथीकडे उपचार आहे. इन्स्टंट जर तुम्हाला पाहिजे असेल उपचार, आता जर बघा छोटंच बाळ, आता मी आजचा विषय घेतलाय छोट्या बाळाचा घेतलाय. छोट्या बाळांचं कसं आहे, दोन दिवस सर्दी आहे, ताप आहे, आपण घरगुती उपाय करतो, पण नंतर कदाचित तिसऱ्या दिवशी ते दुखणं आतून वाढत जाईल किंवा त्याला ऍडमिट करण्याची वेळ येते. टायफॉइड होऊ शकतो, मलेरिया होऊ शकतो, डेंग्यू होऊ शकतो, इव्हन निमोनिया होऊ शकतो, डायरिया होऊ शकतो, काहीही होऊ शकतो. तर शक्यतोवर जर बाळ आजारी पडलं तर लगेच तुम्ही डॉक्टर गाठा, लगेच डॉक्टर गाठा. असं नाही की हा चला जाऊ द्या, एक घरातलं औषध देऊन बघूया, तर अजिबात चुकीचं आहे ते. रात्री जर ताप आला तर दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर गाठा, सकाळी ताप आला तर दिवसभरामध्ये नाही ताप थांबला तर दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच गाठा, आणि थांबला तर ठीक आहे, नाही थांबला तर संध्याकाळी लगेच डॉक्टरकडे जा तुम्ही. जास्त वेळ वाया घालवू नका, कारण कसं असतं, अगदी छोटी वेळ सुद्धा आपल्यावर एक मोठं संकट घेऊन येऊ शकते किंवा एक छोटी चुकी, एक छोटी चुकी आपल्या म्हणजे बोलतात ना खूप वाईट दिवस दाखवू शकते. खूप उदाहरणं आहेत, मी म्हणजे काही गोष्टी कानावर येतात, खूप वाईट वाटतं त्या गोष्टींचं. तर आपलं बाळ आहे, आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. तर मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, अलोपॅथीकडे न जाता तुम्ही होमिओपॅथी द्या. एकदा तुम्ही ट्रीटमेंट करून बघा, तुम्हाला चांगला रिझल्ट भेटेल. आणि राहिला विषय होमिओपॅथिक डॉक्टरचा, तर तुमच्या ज्या कुठल्या एरियामध्ये जो कोणी चांगला डॉक्टर आहे तुम्ही त्या डॉक्टरांना कन्सल्ट करा. होमिओपॅथीचं मेडिसिन असं नाही की मेडिकलवर गेलं आणि आपल्याला भेटलं. तर तुमच्या एरियामध्ये, तुमच्या सिटीमध्ये, तुमच्या गावामध्ये जे कोणी असेल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये, फ्रेंड्समध्ये जे पण कोणी होमिओपॅथिक डॉक्टर असतील तुम्ही त्यांना कन्सल्ट करा. आणि आजकाल ऑनलाईनही आहे, तुम्ही ऑनलाईनसुद्धा कन्सल्टेशन घेऊ शकता. जर तुमचा आजार असा वेगळा असेल की ज्याला इन्स्टंट रिझल्ट नाही आहे, पण तुम्हाला एखादा स्किन आहे, स्किनचा प्रॉब्लेम आहे किंवा इतर कुठला आहे, तर तुम्ही डॉक्टरांशी फोनवर बोला, त्यांना कन्सल्ट करा आणि होमिओपॅथी ट्रीटमेंट घ्या, अलोपॅथीकडे न जाता. आणि बाळांसाठी तर मी सांगेल की तुम्ही होमिओपॅथीच घ्या. Homeopathy is best for kids. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, कारण या अडीच वर्षामध्ये मला आठवत नाही, सहा महिन्याची होती तेव्हा मी जागली तिच्यासाठी, त्यानंतर मला असं कधीच आठवत नाही की माझं बाळ आजारी पडलं आहे आणि मी जागली जागी आहे तिच्यासाठी. त्यामुळे सांगते, होमिओपॅथी खूप चांगला रिझल्ट देते मुलांना आणि होमिओपॅथी खूप छान आहे. मी कुठली डॉक्टर नाहीये किंवा काय नाहीये, पण मी एक आई आहे आणि मी आई आहे म्हणून माझा एक्सपिरियन्स मी आज तुमच्यासोबत शेअर करते. माझी जर माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना किंवा इतर कोणाला जर तुमच्या घरामध्ये किंवा इतर कोणाकडे छोटं बाळ असेल तर व्हिडिओ शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.